जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात डंपरच्या धडकेने दोघांचा जागीच मृत्यू तर 6 जखमी. थेथक शेवाळी महामार्गावरील घटना. अक्कलकुवा तालुक्यातील कौली गावातील घटनास्थळी मयतांच्या नातलगांकडून 2 तास रास्ता रोको आंदोलन. खापर थेथक शेवाळी महामार्गावर अक्कलकुवा तालुक्यातील कौली येथे जून 17 रोजी दुर्दैवी अपघाताची घटना घडली आहे. डंपरच्या धडकेने या अपघातात 2 युवकांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे, तर 6 जण जखमी झाले आहे. सदरच्या घटनेमुळे अक्कलकुवा तालुक्यासह सेलंबा गुजरात परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज बकरी ईद निमित्ताने नातेवाईकांकडे भेटण्यास दुचाकीने निघालेले मयत हमजा शरीफ मकराणी, रेहान रज्जाक पठाण दोघे राहणार सेलंबा यांना कौली परिसरात अक्कलकुवाच्या दिशेने मागून जाणाऱ्या डंपरने जोरदार धडक दिली व या धडकेत डंपरच्या मागच्या चाकात येऊन दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर डंपर चालक घटनास्थळी डंपर सोडून पसार झाला आहे. तसेच सोबत मोटारसायकलीवर स्वार एकूण 6 जण जखमी झाले आहेत. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत जखमींना व मयतांना उपचारासाठी अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. तसेच मयतांचे कुटुंबीय नातलगांकडून मयत व गंभीर जखमींना रुग्णवाहिका ऐवजी खाजगी पिकअप व वाहनाद्वारे नेल्यामुळे कौली येथे रास्ता रोको करण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केल्यावर व कुटुंबीय नातलगांना समजूत घातल्यानंतर रास्ता रोको स्थगित करून थेथक शेवाळी महामार्ग पुन्हा सुरळीत झाला. थेथक शेवाळी महामार्गावर अपघाताच्या संख्येत लक्षणीय वाढ होत आहे. यंदा थेथक शेवाळी मार्गांवर सर्वाधिक अपघात झाले असून त्यातील बळींची संख्याही जास्त असल्याचे यात सोर दिसून आले आहे. बळी जाणाऱ्या वाहनचालकांची संख्या अतिशय चिंतेची बाब असून यात रेती माफियाने तर जणू कहरच केला आहे. अनेक जण नियम मोडीत काढतात आणि भरधाव वेगाने वाहन हाकत असतात. यामुळे अनेक लहान मोठे अपघात दररोज घडत आहे. तसेच वाहतूक पोलिसांनी याकडे उघड्या डोळ्यांनी दुर्लक्ष केले आहे. खापर चौफुलीवर नेहमी गर्दी असते. अनेक अपघात घडले आहेत. यामुळे वारंवार येथे वाहतूक पोलीस नेमण्याची मागणी परिसरातील नागरिकांसह ग्रामस्थांकडून केली जात असते. मयत हमजा मकराणी व रेहान पठाण हे दोघे सेलंबा गुजरात येथून अक्कलकुवा येथे नातलगांकडे जात असताना त्यांना कौली येथे डंपरने मागून ठोस दिली व चिरडले, ज्यामुळे एकाचा जागीच मृत्यू झाला व दुसऱ्याचे उपचारासाठी अक्कलकुवा घेऊन जात असताना मृत्यू झाला. पोलिसांनी जखमींना रुग्णवाहिका ऐवजी खाजगी पिकअप वाहनात नेले, जे अत्यंत अमानुषकीचे होते. वेळेवर रुग्णवाहिका आली असती तर आमच्या एका भावाचे प्राण वाचले असते, असे मयत कुटुंबियांचे नातेवाईक यांनी यावेळी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.